काय सांगता, म्हैस वीस लिटर दूध तर गायीने दिले चक्क चाळीस लिटर दूध. यंदाचा गोकुळ श्री ठरले मानकरी. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वतीने दूध उत्पादन वाढीसाठी व उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी गाई व म्हशींकरिता गोकुळ श्री स्पर्धा घेतली जाते. यामध्ये लिंगनूर कसबा नूलच्या विजय दळवी यांची म्हैस प्रथम आणि सरवडे येथील शांताराम साठे यांच्या गायीने प्रथम क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेत एकूण एक्क्याऐंशी म्हैस तर गाई दूध उत्पादकांनी सहभाग घेतला होता. गोकुळच्या वतीने तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी ही स्पर्धा घेतली होती. यामध्ये लक्ष्मी सहकारी दूध संस्थेने म्हैस दूध उत्पादन विजय विठ्ठल दळवी यांच्या जाफराबादी जातीच्या म्हशीने एका दिवसात सकाळ व संध्याकाळच्या दरम्यान एकूण वीस लिटर पाचशे ऐंशी मिलीमीटर दूध दिले आहे. किसनराव मोरे दूध संस्थेने गाई दूध उत्पादक शांताराम अनंतराव साठे यांच्या एच एफ जातीच्या गायीने सकाळ व संध्याकाळच्या दरम्यान एकूण चाळीस लिटर दोनशे पंचवीस मिलीमीटर दूध देऊन प्रथम क्रमांक पटक पटकाविला आहे. गोकुळशी संलग्न असणाऱ्या सर्व प्राथमिक दूध संस्थांच्या सभासदांकरिता स्पर्धा प्रतिवर्षी घेतल्या जातात. दूध उत्पादकांना प्रोत्साहन देणे, जातीवंत जनावरे खरेदी करणे, जनावरांचे संगोपन सुधारणे, जनावरांमध्ये दूध उत्पादन वाढवणे, त्याचबरोबर दुग्ध व्यवसायामधून दूध उत्पादकांना जास्तीत जास्त लाभ दिला जात आहे.